नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. तर बघू शकता आज आमच्या गायांच्या गोट्यात आली, म्हणजे रोजच येतो पण व्हिडिओ काढायला वेळ नसतो. तर अशा प्रकारे आमच्या गाया मस्त अशा खुराक खात्यात आणि काय बल चालू नाही, एक बल चालू करते मी लगेच. झाला बल चालू. तर अशा प्रकारे ह्यांना खुराक टाकलंय आता. आता खुराक टाकले की आता थोड्या वेळात खायला टाकायचं, मग धारा काढायच्या. हे बघू शकता.
आता खायला टाकायचं. आता गा तिकडलं कंपनीतलं काम झालं, आता गुरांना खायला टाकते. बघू शकता तुम्ही. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. बघू शकता आपले शेत हे आणि वांगे आहेत. आणि मी सकाळ सकाळी आले आहे आज तुळशीची पाने न्यायला, कारण आपल्या तुपाला तुळशीची पाने लागतात, म्हणून आम्ही अशा तुळशी लावलेल्या आहेत. बघा भरपूर अशा तुळशी आलेल्या आहेत. तुळशीची पानं असं लागतात मला, म्हणून एकदम छान अशा तुळशी सगळ्या उगावल्यात. बघू शकता मस्त असं तुळस आहे आपली ही. आणि गावरान म्हणजे लाल पानाची जी असते ना ती गावरान तुळस आहे ही, बघू शकता. मस्त असं आपलं शेत आहे. घेवड्याच्या शेंगा पण आहेत, भरपूर भरपूर लागल्यात. आणि ज्याला कोणाला संक्रांतीसाठी घेवड्याची शेंगा, ज्वारीची कणसं, बोरं, आणखीन काय काय लागतं, गाजर, एवढे सगळं मिळेल एक किलोच्या प्रमाणात. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्याने टाका. बोरं पण मिळणार आहेत त्यात तुम्हाला.
Rupees five received on PhonePe.
बोरे पण मिळणार आहेत आणि बोरं आपली गावरान बोरं राहणार आहेत, ज्याला कोणाला पाहिजे. आणि वांगी पण देणार आहे मी त्याच्यात, म्हणजे एक किलोचं प्रमाण करून सगळ्यांना देणार आहे. वांगी पण आपल्या घरचीच, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. वांगी पण छान आहेत जर तुम्हाला. आणि काय थंडीचे दिवस आहे त्यामुळं काय खराब होणार नाही. आणि संक्रांतीला जी वाण लागतो ती वाण आपल्याकडं आहे सगळ्या प्रकारच्या. ज्वारीची कणसं आहेत, भुईमुगाच्या शेंगा पण देते मी. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने नक्की एकदा ऑर्डर टाका. घेवड्याच्या शेंगा तुम्हाला दाखवते. घेवड्याच्या शेंगा पण अशा मस्त अशा गावरान आहेत, गावरान शेंगा तुम्हाला शेंगा पण देणार. असं प्रमाण म्हणजे एक किलोचं प्रमाण करून तुम्हाला मी असं पॅकिंग करून व्यवस्थित देणार आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल ते सिटीतल्या लोकांना कसं गावाकडलं आवडतं, त्याच्यामुळं मी देणार आहे संक्रांतीच्या. आता आता एक तारीख तर चौदा तारीख तर जवळच आलेली. मी तुम्हाला पॅकिंग करून तर दाखवतेच, पण तरी पण आपलं तुम्हाला दाखवावं की तुम्हाला वाटेल की मी कुठून आणते, म्हणजे बाहेरून आणते आणि विकते असं नाही. आणि जर हिरव्या मिरच्या कोणाला पाहिजे असेल तरी हिरव्या मिरच्या पण आपल्याकडं आहेत, मस्त अशा हिरव्या मिरच्या आहेत. लाल मिरची, लाल मिरची तर तुम्हाला तर माहिती आहे की लाल मिरची आपली गावठी, आणि हिरवी मिरची काळ्या पाठीची, म्हणजे अशी काळी मिरची ही एकदम छान अशी मस्त मिरची बघू शकता. वांग पण आहे, तुम्हाला वांगी दाखवते. अशा प्रकारचं मी तुम्हाला सगळं देणार आहे. तर तुम्ही मला एकदा एकदा बघू बघा, पॅकिंग मी व्यवस्थित करून देते तुम्हाला सगळं पाहिजे असेल तर. वांगे आहेत आणि घेवड्याच्या शेंगा आहेत, ती पण दाखवते. एकच मिनटं थांबा, शेंगा पण दाखवते तुम्हाला कशा शेंगा आहेत त्या. तर चला आपण बघूयात घेवड्याच्या शेंगा कशा आहेत. तुम्हाला तर म्हणजे बघितलं तरच, म्हणजे तुम्ही बघितलं तरच तुम्ही आपला माल घेणार आहे, हे तर सगळ्याला माहिती. त्याच्यामुळं सगळं काय आहे ते रिअल आहे. आणि तुम्हाला दाखवते, मागं पाठीमागं वांग्याची झाडं दिसतात, तिकडं मिरच्या आहेत आणि घेवड्याच्या शेंगा पण दाखवते तुम्हाला कशा आहेत. आता संक्रांतीमुळे ह्याला जास्त डिमांड आहे. आणि शेंगा किती लागल्यात बघू शकता तुम्ही, मस्त अशा शेंगा लागल्यात. आणि बोरं पण आहेत आपल्याकडं, आपल्याच रानात बोरं पण आहेत, बघू शकता ह्या शेंगा. आणि फुलं पण एवढी लागल्यात काय सांगा नको. तोपर्यंत एकदम छान असं येणार आहे मस्त, बघू शकता किती भारी. मी आता तुळशीची पानं न्यायला आलते, त्याच्यामुळं बघितलं एवढ्या शेंगा लागल्यात, बघू शकता. इकडं पण वरती बघा, आणि घेवड्याची शेंग आहे ना, ही खिडकी अजिबात खिडकी शेंग नाही आहे, एकदम छान शेंग आहेत ह्या, बघू शकता. मस्त असं आपल्याकडे सगळं गावरान आहे, ह्याला काय औषध बिवषध मारत नाही, फक्त आम्ही गोमूत्र, गाईचं गोमूत्र, ती पण कीड जावी म्हणून. मस्त असं आपलं शेंगा आहे तर मस्त अशा दिसतात का नाही तुम्हाला बघा. सगळीकडे अशी शेंग आहे एकदम छान अशा, आणि फुलं पण एकदम अशी लागल्यात, मस्त अशी फुलं लागल्यात, बघू शकता. शेंग पण अशी गावरानच आहे आपली, ही बघू शकता शेंग. आणि खायला पण एकदम चविष्ट आणि मस्त अशी शेंग आहे बघा, कसं छान आहे का नाही, एक नंबर. बरं, ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाका. आपलं तूप तर तुम्हाला माहितीच आहे, माऊली तूप. तर व्हिडिओ काढायचं कारण की घेवड्याच्या शेंगा आता संक्रांतीमुळं ज्या ज्या बायकांना माहिती वाण जे जे असतो ना, संक्रांतीला ज्वारीची कणसं लागतात, आणखीन भुईमुगाच्या शेंगा लागतात, घेवड्याच्या शेंगा लागतात, बोरं लागतात, गाजरं लागतात, वांगी लागतात, सगळंच लागतं. मग तुम्हाला जी जी पाहिजे ती मला एक किलोचं मी पॅकेट करणार आहे आणि त्याची किंमत पण मी तुम्हाला सांगते. किंमत ती पॅकिंग केल्यावर तुम्हाला सांगेल आणि व्हिडिओ काढून पाठवेल. तर चला आता घरी जाऊया, मला खूप काम आहे. तर या गोष्टी मी बाय करते, बाय बाय.